पुण्यातील ऐतिहासिक शनिवार वाड्यात झालेल्या नमाज पठणाच्या कथित घटनेवरून राज्यातील Mahayuti मध्येच अंतर्गत वाद पेटल्याचं चित्र आहे. विधान परिषदेचे उपसभापती आणि ShivSena शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी या प्रकरणावरून आक्रमक झालेल्या भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांना थेट इशारा देत इतर कोणीही आपण सरकार आहोत या थाटात वागू नये असा सनसनी टोला लगावलाय. शनिवार वाड्यात काही मुस्लिम महिलांनी नमाज केल्यानं व्हिडिओ आज समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला. या घटनेच्या निषेधात रविवारी 29 ऑक्टोबर 2025 रोजी भाजप खासदार मेधा कुलकर्णी आणि पतित पावन संघटनेनं शनिवार वाड्याबाहेर जोरदार निदर्शनं केली. मेधा कुलकर्णी यांनी तर वाड्यामध्ये आतमध्ये जाऊन नमाज पठण झालेल्या ठिकाणी शिववंदना करण्याचा आणि गोमूत्र शिंपडून शुद्धीकरण करण्याचा आग्रह धरला. मात्र पोलिसांनी त्यांना आत जाण्यापासून मज्जाव केल्यानं त्या चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. सोमवारी दिनांक 20 ऑक्टोबर रोजी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना नीलम गोऱ्हे यांनी या संपूर्ण प्रकरणावरती मेधा कुलकर्णींना खडे बोल सुनावलेत. गोऱ्हे म्हणाल्यात, शनिवार वाडा ही पुरातत्व विभागाने संरक्षित केलेली वास्तू आहे आणि तिचं काही नियम आहेत. या नियमांचं पालन झालं पाहिजे. जर नियमांचं उल्लंघन झालं असेल तर त्यासाठी राज्य सरकार, पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकारी अस्तित्वात आहेत. त्यामुळे इतर कोणीही आपण स्वतः सरकार आहोत या थाटात वागू नये. या घटनेनंतर प्रशासन काय भूमिका घेतंय हे महत्त्वाचं असल्यानं गोऱ्हे यांनी नमूद केलंय. ज्या महिलांनी नमाज पठण केलं त्यांनीही संयम बाळगणं आवश्यक होतं असं मत त्यांनी व्यक्त केलंय. उद्या कोणीही म्हणेल की आम्ही मशिदीत जाऊन कीर्तन करू, पण म्हणून तसं होणार नाही. पुरातत्व विभागानं संरक्षित केलेल्या वास्तूंचे नियम पाळले पाहिजेत असंही त्यांनी स्पष्ट केलंय.